नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. लळिंग लांडोर बंगला येथे 31 जुलैला डॉक्टर बाबासाहेबांचे पणतू सुजात आंबेडकरांच्या उपस्थित विविध कार्यक्रमाचे आयोजन. वंचितच्या पत्रकार परिषदेत माहिती. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धुळे मुक्कामाचे 88 वर्षे पूर्ण झालेले असून त्या निमित्ताने त्या ऐतिहासिक स्मृतींना दिनांक 31 जुलै रोजी धुळे लांडोर बंगला येथे आयोजित भीमस्मृती यात्रेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे येणार आहेत. दरम्यान त्यांच्या उपस्थितीत अभिवादनाचा आणि भीमगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर यांच्या सह मोटारसायकल रॅलीचे आयोजन देखील करण्यात आलेले असून 31 जुलैला सकाळी 10 वाजता बसस्थानकासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून मोटारसायकल रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान यात आंबेडकर समाजातील युवकांसह सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अरविंद निकम, माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, रविकांत वाघ, शंकर अण्णा खरात, योगेश पगारे, आकाश बागुल, सागर चव्हाण, चंद्रवणी वाघ आदी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर धुळे येथील लांडोर बंगल्याच्या दौऱ्यावर आले, धुळे दौऱ्यावर आलेले असताना लांडोर बंगल्याचे थांबले होते. साधारणतः 88 वर्षानंतर त्याच बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त 88 वर्षानंतर त्याच लांडोर बंगल्यावर अभिवादन करण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत आहे. या निमित्ताने धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असून याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब मध्यवर्ती स्मारक धुळे येथून मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. भव्य अशी मोटरसायकल रॅली जेल रोड मार्गे, आग्रा रोड मार्गे लळिंग किल्ल्यापर्यंत जाणार आहे, लांडोर बंगल्यापर्यंत. त्या ठिकाणी समता सैनिक दलाच्या वतीने, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात येईल. त्याच्यानंतर भव्य अशी सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेसाठी सुजातदादा आंबेडकर संबोधित करतील. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आले राज्याचे नेते अरुणाबा जाधव, प्रवक्ता महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे जितरत्न पटाईत, त्या चेतन गांगुर्डे असे हे मान्यवर या सभेला संबोधित करतील. आपण आंबेडकरी विचारधारेच्या लोकांनी या चळवळी, या मोटरसायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे अशी आपणास विनंती करतो.